डॉक्टर हिनाताई गावित आणि डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ आज साक्री शहरातून पंकज मराठे यांच्या नेतृत्वाखाली महारॅली काढण्यात आली. या महारॅलीत महिलांची संख्या लक्षणीय होती. डॉक्टर हिनाताई गावित यांना भरघोस मतांनी निवडून आणू व तिसऱ्यांदा दिल्लीच्या संसदेत पाठवू असा निर्धार आजच्या रॅलीत दिसून आला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार मंजुळाताई गावित यांच्या आदेशाने शिंदे गटाचे तालुका प्रमुख तथा नगरसेवक पंकज मराठे यांनी डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ साक्री तालुका पिंजून काढला व आज बंजारा तांडा येथून डॉक्टर हिनाताई गावित आणि धुळे लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या मतदारसंघातून साक्री तालुक्यातील माळमाथा परिसरातील दोन सर्कलमधील येणाऱ्या गावात देखील प्रचाराची धुरा पंकज मराठे यांनी सांभाळली आहे. भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर हिना गावित आणि डॉक्टर सुभाष भामरे यांना प्रचंड मतांनी निवडून आणा अशा घोषणा आजच्या महारॅलीत देण्यात आल्या. आजच्या महारॅलीत संजय दादा मराठे व पंकजदादा मराठे यांचे समर्थक सह जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
2024 चे लोकप्रिय उमेदवार, दोन वेळचे खासदार, आपल्या सगळ्यांचे लाडक्या हिनाताई गावित यांच्या प्रचारासाठी शिवसेनेच्या साक्री तालुक्याच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने हा एक भव्य रॅली आयोजित केलेली होती. या आयोजित रॅलीच्या अगोदर फार जोरदार पाऊस झाला, तरीसुद्धा फार मोठ्या संख्येने अजूनही रॅली संपल्यानंतर सुद्धा बरेच मंडळी येत आहे. पावसाचं विघ्न जरी आलं तर सगळेजण खंबीर हिनाताईच्या पाठीशी उभे आहे, याचा संदेश आज आम्ही साक्री शहरामध्ये आम्ही रॅलीच्या माध्यमातून दिला आहे. या आपल्या या रॅलीमध्ये साक्री शहरातले नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने, त्याचबरोबर तालुक्यातील सर्व समाजाचे सर्व समाज बांधव या रॅलीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि निश्चित आम्हाला विश्वास आहे की हिनाताईला आम्ही प्रचंड बहुमताने साक्री तालुका लीड देऊन निवडून देऊ, याची खात्री आजच्या रॅलीने आणि रोज येऊ 13 तारखेपर्यंत वातावरण एकदम बदलून जाईल याची खात्री आम्हाला सर्व शिवसैनिकांना आहे. आम्हाला शिवसैनिकांना महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आदेश आहे, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख व आमचे कर्तव्यदक्ष आमदार सौ मंजुळाताई गावित यांचा आदेश आहे. म्हणून साक्री तालुक्यातनं मंजुळाताई गावितच्या आदेशाने आणि तुळशीराम दादांच्या आदेशाने आम्ही निश्चित हिनाताईंना प्रचंड बहुमताने निवडून देऊ याची गॅरंटी आम्हाला आहे. आणि त्याचबरोबर 20 तारखेला हो धुळे लोकसभामधले आपल्या भूमिपुत्र डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांना सुद्धा इथून आमचे जे नातेवाईक आहे साक्री तालुक्यातनं, जे धुळे ग्रामीणमध्ये, धुळे मालेगाव ग्रामीण, आम्ही सर्वजण 13 तारखेला मतदान झाल्यानंतर 14 तारखेपासनं त्यांच्या प्रचारासाठी जाऊ आणि गवाही देतो, एक एक मत हे आमच्यासाठी मोलाचं आहे. म्हणून आम्ही निश्चित ताईला निवडून देऊ एवढी गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.